कोरोनापासून गांधीनगर रेल्वे स्थानकावर कोणत्याही गाडी म्हणजे कोल्हापूरवरून पुन्हा मुंबईला जाणारी किंवा पुन्हा मुंबईवरून कोल्हापूरला येणारी गाडी कोणतीही गाडी तिथं थांबत नाही. त्यामुळं मोठ्या प्रमाणात व्यापारपेठेला फटका बसलेला आहे. गांधीनगर ही पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी कापड, इलेक्ट्रिक, इलेक्ट्रॉनिक अनेक सर्व वस्तूंची होलसेल व रिटेल व्यापारपेठ आहे. आणि गांधीनगरमध्ये कामगार वर्ग हा Sangli, Miraj, हातकणंगलेहून येणारा मोठा आहे आणि ग्राहक वर्गही तिकडून कर्नाटकातून येणारा आणि अगदी कमी किमतीमध्ये माणूस खरेदीसाठी येऊ शकतोय, सगळ्या कुटुंबाला घेऊन येऊ शकतोय. गांधीनगरमध्ये मोठ्या प्रमाणात पार्किंगची समस्या आहे, तर रेल्वेनं आल्यानंतर खरेदी करू शकतोय, कामगार वर्गही मोठ्या प्रमाणात येऊ शकतोय, कामगार वर्गाला परवडणारा रेल्वेचा प्रवास आहे. आणि कोरोनापासून रेल्वे थांबायची बंद झालेली आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणात व्यापारपेठेचं नुकसान झालेलं आहे. Shivsena च्या वतीनं पूर्वी आम्ही निवेदन दिलं ती आणि अधिकाऱ्यांनी पूर्वी आम्ही निवेदन दिल्यानंतर अधिकाऱ्यांनी आता कोयना एक्सप्रेस ही गाडी थांबवण्यासाठी प्रयत्न केलेला आहे आणि ती गाडी थांबत आहे, म्हणून त्या अधिकाऱ्यांचा सत्कार केला आणि उर्वरित गाड्या मग महालक्ष्मी एक्सप्रेस असेल, लोकलच्या सर्व गाड्या ज्या पूर्वी थांबत होत्या त्या सर्व गाड्या थांबाव्यात यासाठी त्यांना निवेदन दिलेलं आहे. आणि अधिकाऱ्यांना सांगितलं की वरती रेल्वे मंत्र्यांनाही तुम्ही पाठवा, मीही पाठवतो आणि व्यापारपेठेला ऊर्जित अवस्थेत आणण्याचं काम तुम्ही करावं अशा पद्धतीने त्यांना बोललो. त्यांनी आम्हाला सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे की हे निवेदन वरती पाठवतो आणि व्यापारपेठेला चांगली ऊर्जित अवस्थेत आणण्यासाठी आपण प्रयत्न करू अशा पद्धतीने आम्हाला आश्वासन दिलं.
हे असतो कामगार ती पण असते आणि एक ज्यांचे वापर लोक येतात त्यांचे पण प्रॉब्लेम येतो.
कामगारी
आता लगेच म्हणजे संध्याकाळी आता महालक्ष्मी इकडे यायला आता कोयना
कोयना सह्याद्री
ते झालं.
सह्याद्री झाली आम्ही ते चालू
महालक्ष्मीचं काय माहिती आहे सर, कामगार सुटली ना आठला महालक्ष्मीने जाऊ शकतात, म्हणजे महालक्ष्मीची फार मोठी गरज आहे.
एक महालक्ष्मी झाली आणि एक तुमची गोंद्या आणि गोंदिया गाडी पण आहे.
हा, सकाळी येणारी म्हणा,
गोंदिया एक्सप्रेस महाराष्ट्र
हां,
सकाळी
सकाळी लवकर कामगार येतात ना, त्यामुळे कसं आहे त्यांना बरं पडतं जाण्यासाठी येण्यासाठी.
होय
त्यामुळे ते.
कसं असतं, कोण महालक्ष्मी येते कोण.
हातकणंगले गरीब लोकांचं, तर आपण तसे प्रयत्न करावेत, आपण वरती कळवावं आणि लोकांना दिलासा देण्यासाठी आपण सगळे प्रयत्न करावे. ही गाडी
आज तुमचा सत्कार जो झालाय नाही त्याचं कारण म्हणजे मागच्या वेळेस आम्ही असंच निवेदन दिलेलं होतं काय,
आता बघा, आता तुमची सह्याद्री आता आहे.
त्यांनी ते आपण पूर्तता केली म्हणून आपण सत्कार
त्यावेळेस ते त्याची पूर्तता झाली म्हणून आम्ही आमच्या पक्षातर्फे तुमचा सत्कार घेतला. ह्याच्यानंतर पण तुमचा आम्ही ह्याच्यापेक्षा चांगला सत्कार घेऊ, फक्त तुम्ही आम्हाला म्हणजे जनतेला दिलासा.
आपण असं नाही, आपण असं मांडा काय आहे.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डीजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.